नमस्कार इतिहास मित्रांनो, अफजल खानाने शिवरायांच्या सख्या मेहुण्यांना तुमची सुनता करू अशी धमकी दिली होती, हे प्रकरण तुम्हाला माहिती आहे का? फलटणच्या सुप्रसिद्ध अशा नाईक निंबाळकर घराण्यातील बजाजी निंबाळकर हे शिवरायांचे सख्खे मेहुणे होते. बजाजींच्या बहीण सईबाई साहेब या शिवरायांच्या पहिल्या पत्नी होत्या. शंभूराजांचे सख्खे मामा असलेले बजाजी हे फलटण जहागिरीचे अधिपती होते. याच बजाजी निंबाळकरांना अफजल खानाने पकडून सुनता करण्याची धमकी दिली होती. या बिकट प्रसंगातून शिवरायांनी आपल्या मेहुण्यांना कसे वाचविले हा आजच्या या व्हिडिओचा विषय आहे. यातच पुढे जिजाऊंनी मुस्लिम झालेल्या बजाजींना शुद्ध करून पुन्हा हिंदू धर्मात घेतले हा काय प्रकार आहे ते सुद्धा जाणून घेऊया. प्रथम शिवरायांनी बजाजींना कसे वाचविले त्याची खरी हकीकत पाहू. ही घटना त्या काळी खुद्द बजाजी निंबाळकरांनीच लिहिलेल्या पत्रामध्ये नमूद झालेली आहे. शिवरायांच्या स्वराज्यावर चालून आलेला अफजलखान सोळाशे एकोणसाठ साली विजापूरहून वाईकडे येत होता. या प्रवासादरम्यान सातारा भागातील मलवडी येथे अफजलखान आला. त्यावेळी त्याने शिवरायांच्या वरती दडपण आणण्यासाठी एक मोठा डाव टाकला. शिवरायांचे मेहुणे बजाजी निंबाळकर यांना अफजल खानाने कैद केले. इतकेच करून खान थांबला नाही, तर त्याने बजाजींच्या गळ्यात तोप, तोप म्हणजे जाड साखळी, तोप घालून त्यांची सुनता करून त्यांना हत्तीच्या पायाखाली घालून ठार मारू अशी धमकी देखील दिली. आता फलटणचे निंबाळकर म्हणजे शिवरायांच्या आजोबांचे म्हणजे मालोजी राजांचे सासर, तसेच राजमाता जिजाऊंचे हे आजोळ आणि शिवरायांचे देखील सासर. आपल्या सख्या मेहुण्यांना या जीवघेण्या आणि धर्मांतराचा देखील धोका असणाऱ्या भयानक संकटातून बाहेर काढण्यासाठी शिवरायांनी एक मार्ग शोधला. शिवरायांनी अफजल खानाच्याच सैन्यात असलेल्या मातब्बर अशा नाईकजी राजे पांढरे यांना पत्रे लिहून या प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्याचा आग्रह केला. या नाईकजी राजे पांढरेंनी हट्टाग्रह करून आड घालून बजाजींसाठी खूपच रदबदली अफजल खानाकडे केली. त्यावेळी अफजल खानाने साठ हजार होन म्हणजे त्या काळचे दोन लाख चाळीस हजार रुपये इतकी रक्कम बजाजींना सोडण्यासाठी मागितली. ही रक्कम बजाजी देतील यासाठी नाईकजी स्वतः जामीन राहिले. बजाजींनी मलवडीच्या जयचंदीभाई आणि बाबानभाई या सावकारांच्याकडून ही रक्कम व्याजाने घेऊन भरली. या सावकारांची रक्कम आपण व्याजासह परत दिली नाही तर फलटणची आमची देशमुखी तुमची असे देखील बजाजींनी सावकारांना या पत्रामध्ये लिहिलेले आहे. यासाठी बजाजींनी श्री महादेवाची आणि विठोबाची शपथ घेतली होती. बजाजींनी सावकारांना दिलेल्या या वचनपत्रावर म्हसवडकर माने देशमुख, दौलताबादचे म्हणजे सिंदखेडचे जाधवराव, रविराव ढोणे, नाईकजी राजे आणि मलजी राजे पांढरे अशा मातब्बर सरदारांची नावे साक्षीदार म्हणून आहेत.
आता या पत्राचा सारांश काय, तर प्रत्येकाला त्याचा जीव आणि धर्माचा अभिमान असलेल्यांना त्यांचा धर्म प्रिय असतो. शिवरायांचे मेहुणे बजाजी निंबाळकर हे या अत्यंत जीवघेण्या आणि धर्मांतराचाही भयंकर धोका असलेल्या घोर संकटातून अफजल खानाच्या तावडीतून अशा प्रकारे सुटले. यात शिवरायांची अचूक युक्ती आणि नाईकजी पांढरेंची मध्यस्थी आणि त्यांनी स्वतः जामीन राहणे हे अत्यंत महत्त्वाचे ठरले. अफजलखान हा तर शिवरायांच्या सह त्यांचे स्वराज्य नष्ट करण्याची उघड घोषणा करूनच चालून आला होता. बजाजींना त्याने कैद करताच शिवरायांनी याचे कसलेही दडपण न घेता, कसल्याही प्रकारची माघार न घेता, थेट मध्ये न येता वेगळीच चाल खेळली. अफजल खानाच्याच सैन्यातील मातब्बर सरदार असलेल्या नाईकजी पांढरेंना या प्रकरणात मध्यस्थी करायला लावून शिवरायांनी परस्परच बजाजींची सुटका करवली. अशी होती कट्टर शत्रूकडून त्याच्याच सैन्यातील सरदारामार्फत आपल्याला हवे ते करून घ्यायची शिवरायांची जगावेगळी मध्यस्थी. तर मित्रांनो, बजाजी या अफजल खानाच्या धमकीच्या घटनेआधी पूर्वी कधी मुस्लिम झाले होते का, याची पुराव्यासह माहिती आता पाहूयात. अफजल खानाच्या धमकीतील गल्यात तोप घालून सुंता करून हत्तीच्या पायाखाली घालून मारावे हे शब्द खूप महत्वाचे आहेत. यामध्ये बजाजींची सुंता करण्याची म्हणजे त्यांना मुसलमान करण्याची धमकी अफजल खानाने दिली आहे. आता हा प्रसंग आहे सोळाशे एकोणसाठ सालचा, म्हणजे यावेळी बजाजी हिंदू होते हे यातून निश्चित कळते. पण याच बजाजींच्या बद्दल ते या घटनेपूर्वी एकदा मुसलमान झालेले होते, त्यांना जिजाऊंनी शुद्ध करून पुन्हा हिंदू धर्मात घेतले अशी माहिती आपल्या इतिहासात प्रचलित करण्यात आली आहे. आता या कथेला एका कैफियतीचा आधार दिला जातो. तर आधी आपण या कैफियतीमधील मजकूरच पाहूया. हा मजकूर असा: भोळी येथील लढाईत नाईकास म्हणजे मुधोजी नाईक शिवरायांचे सासरे नाईकास ठार मारले. ते समयी फसली दहाशे त्रेपन्नचे साल होते, म्हणजे इसवी सन सोळाशे त्रेचाळीस. तेव्हा बजाजीराव यास धरून विजापुरास बादशहाकडे नेले. बादशहाने फलटण जहागीर जप्त केली. ते समयी राजाळकर निंबाळकर यांनी बादशहापासून फलटण प्रांताची देशमुखी आपले तनख्यात मागून घेऊन सनद घेतली. नाईकास म्हणजे बजाजी निंबाळकरांना नाईकास बापाचे अपराधाबद्दल जीवे मारण्याची आज्ञा झाली. पुढे बादशहाचे सरदार माने, घाटगे, घोरपडे आदी करून व काळोजी शिंदे ताथवडेकर यांनी विनंती करून मारण्याचा हुकूम रहित करून मुसलमान धर्म स्वीकारून बादशहाची मुलगी बेगम इच्याशी बादशहाने लग्न लावून आपलेपाशी काही दिवस ठेवून घेऊन पुढे बेगमेचे वतीने नाईकांनी फलटणचा अंमल आपल्याकडे घेऊन बादशहाचा फरमान घेऊन फलटणास सन सोळाशे एक्कावन्न मध्ये येण्यास निघाले. पुढे महादेवी येऊन शुद्ध झाले. यात महादेवी येऊन म्हणजे शिखर शिंगणापूरला येऊन शुद्ध झाले. आत्ता ही जी कथा सांगितली ती एका कैफियतीमधील उतारा आहे. ही कैफियत ब्रिटिश राजवटीतील इसवी सन अठराशे बावीस मधली आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये इंग्रजांना वतनदार, जहागीरदार, इनामदार यांनी अशा कैफियती ब्रिटिशांच्याच हुकुमावरून लिहून दिल्या होत्या. अशा अनेक कैफियतींमध्ये काही माहिती खरी आहे तर काही बिनपुराव्याची देखील आहे. परंपरागत आणि ऐकीव माहितीबरोबर काही जुन्या अफवा देखील यामध्ये दिलेल्या असतात. या कथेचा सारांश काय तर बजाजींना पकडून नेण्यात आले, त्यांना ठार मारण्याची आज्ञा झाली, ते मुसलमान झाले, त्यामुळे त्यांचा जीव बचावला आणि त्यानंतर परत फलटणला आल्यानंतर ते शुद्ध होऊन पुन्हा हिंदू झाले असं आहे. आता या कैफियतीतील मजकुराला कसलाही पुरावा नाही. बजाजींचे मुस्लिम होणे, आदिलशहाचा जावई होणे आणि पुन्हा हिंदू होणे अशा फार महत्त्वाच्या आणि विलक्षण घटना कोणत्याही अस्सल कागदपत्रात विश्वसनीय ग्रंथामध्ये नमूद झालेले नाहीत. तसेच अशा विलक्षण घटना आवर्जून नोंदवणाऱ्या कुठल्याही शिवकालीन बखरीमध्ये याचा एका शब्दानेही उल्लेख नाही. विजापूरच्या आदिलशाहीचा इतिहास मांडणाऱ्या त्या काळच्या कोणत्याही ग्रंथामध्ये या घटनेचा उल्लेख नाही. म्हणजे कैफियतीमधील या कथेला कसलाच समकालीन पुरावा नाही. आणि अफजलखान तर बजाजींना सुंता करण्याची धमकी देतो आहे. अफजलखान हा विजापूरचाच सरदार असल्यामुळे त्याला बजाजींची पूर्वी सुंता झाली नव्हती, म्हणजे ते पूर्वी कधी मुसलमान झालेले नव्हते हे निश्चित माहिती होते. म्हणूनच तर त्याने तशी धमकी दिली होती. सोळाशे त्रेचाळीस ते सोळाशे एक्कावन्न या काळात मोहम्मद आदिलशहा हा विजापूरच्या तख्तावर होता. याला बेगम नावाची कुणी मुलगीच नव्हती. बुसातीन उस सलातीन या विजापूरच्या आदिलशाहीच्या इतिहासाची माहिती देणाऱ्या ग्रंथात बजाजी मुस्लिम होऊन बादशहाचे जावई झाल्याचा एका शब्दाने देखील उल्लेख नाही. उलट सोळाशे अठ्ठेचाळीस सालच्या पुरंदरच्या लढाईवेळी विजापूरच्या आदिलशहाने शिवरायांच्या विरुद्ध पाठवलेल्या सैन्यात फलटणचे अधिपती बाज नायक म्हणजे बजाजी नाईक होते असा स्पष्ट उल्लेख शिवभारत या ग्रंथात आहे. आता हा शिवभारत ग्रंथ शिवरायांच्याच आज्ञेवरून शिवरायांच्याच काळात त्यांचे राजकवी असलेल्या परमानंदांनी लिहिलेला आहे. या महत्त्वाच्या समकालीन ग्रंथात बजाजी जर त्यावेळी मुस्लिम असते तर तसा उल्लेख किंवा बजाजींचे बदललेले मुसलमानी नाव निश्चित आले असते. म्हणजेच सोळाशे अठ्ठेचाळीस साली बजाजी मुस्लिम होते हे खोटे ठरते. दुसरी गोष्ट म्हणजे बजाजी यावेळी कैदेत नव्हते हे देखील यातून उघड होते. कैदेत ठेवलेल्या व्यक्तीला कुणी सैन्यासह लढायला पाठवेल का? मग बजाजींच्या धर्मांतराची अफवा पसरण्यामागे कारण तरी काय आहे? यामागे एक कारण आहे.
बजाजींना आदिलशहाने कैद करून सोळाशे चव्वेचाळीस साली विजापूरला नेले होते आणि तिथून ते सोळाशे एक्कावन्न साली फलटणच्या आपल्या जहागिरीवर आले हे बरोबरच आहे. आता नेमकी महत्त्वाची बाब सांगतो. इब्राहिम आदिलशहाच्या कारकिर्दीत सोळाशे चोवीस आणि त्यापूर्वी घडलेल्या घटनांची हकीकत बुसातीन उस सलातीन या ग्रंथामध्ये नमूद आहे. ती अशी, दौलत खान हा मराठी जातीचे निंबाळकराहून हुशार चाकर होता आणि या दौलत खानाला सोळाशे चोवीस साली इब्राहिम आदिलशहाने विजापूरची हवालदारी दिली होती. हा झाला त्या ग्रंथातील उतारा. यातील मराठी जातीचे निंबाळकराहून च्या जागी मंडळीतून किंवा मंडळींपैकी असा नीट अर्थ घेतला तर सोळाशे चोवीस पूर्वी निंबाळकर या आडनावाचा कुणीतरी मराठा मुस्लिम होऊन त्याला दौलत खान हे नाव दिले गेले होते असे दिसते. बजाजींना कैद होण्या अगोदर वीस वर्षापूर्वी ही घटना घडलेली आहे हे इथे लक्षात घ्यावे. सोळाशे चव्वेचाळीस ते सोळाशे एक्कावन्न इतका काळ बजाजींचे विजापूरला राहणे आणि त्यापूर्वी वीस वर्षे कुणीतरी एक निंबाळकर मुस्लिम होणे या दोन्ही घटनांची सांगड घालून बजाजी निंबाळकर हेच मुसलमान झाले होते असा प्रवाद रूढ झाला असावा. आता असल्या विचित्र अफवा खोट्या असल्या तरी त्या लोकांच्या मध्ये खूप वेगाने पसरतात आणि काही काळाने त्या खऱ्या असल्याप्रमाणे रूढ देखील होतात. नेमके याचेच प्रतिबिंब ब्रिटिश काळात अठराशे बावीस साली लिहून दिलेल्या त्या कैफियतीमध्ये उमटलेले दिसते आणि याच कैफियतीमधील त्या मजकुराचा आधार घेऊन आपल्याकडील इतिहासावर लिहिल्या गेलेल्या ग्रंथात याचीच री ओढण्यात आली. रियासतकार सरदेसाईंचेच उदाहरण पाहूया. त्यांनी त्यांच्या सुप्रसिद्ध अशा मराठी रियासत या इतिहास ग्रंथाच्या एकोणीसशे पस्तीस सालच्या आवृत्तीत फलटणचा बजाजी निंबाळकर कैक वर्षे मुसलमान झाला होता, त्याला पुन्हा स्वधर्मात घेण्यामध्ये जिजाऊंनीच पुढाकार घेतला असे लिहिले आहे. पन्नास वर्षानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सरदेसाईंच्या मराठी रियासत या ग्रंथाचे पुनर्मुद्रण करण्यात आले, तेव्हा त्यात टीप देऊन ही चूक सुधारण्यात आली. ही टीप अशी आहे, बजाजी निंबाळकरांच्या धर्मांतराला अस्सल साधनांचा आधार नाही. बजाजीला बाटवून मुसलमान करण्यात आले होते, त्याला स्वधर्मात घेण्यासाठी जिजाबाईंनी पुढाकार घेतला होता वगैरे हकीकत अस्सल पुराव्याने सिद्ध होत नाही. या टिपेमुळे मराठी रियासतीमधील जुन्या आवृत्तीमधील मजकुरात झालेली चूक सुधारण्यात आली. पण सरदेसाईंच्या मराठी रियासत या अत्यंत महत्त्वाच्या आणि सुप्रसिद्ध ग्रंथातील त्या चुकीच्या विधानाचा आधार मूळ संदर्भ न बघता अनेकांनी घेतला आणि तशाच पद्धतीचे लिखाण देखील केले. एका प्रसिद्ध कादंबरीकाराने तर तो जणू काही स्वतःच बजाजी निंबाळकरांना मुसलमान करण्याच्या वेळी आणि त्यांना पुन्हा हिंदू धर्मात शुद्ध करण्याच्या वेळी उपस्थित असल्याप्रमाणे मसाला लावून बजाजी हिंदू धर्मात परत कसे आले याचे रसभरीत पण साफ खोटे वर्णन केलेले आहे. आपण अगदी सुरुवातीला बजाजी निंबाळकरांनी लिहिलेले जे पत्र पाहिले ते एकोणीसशे तीस सालीच पत्रसार संग्रह या ग्रंथात छापून प्रसिद्ध झालेले आहे. तर मित्रांनो, बजाजींना विजापूरच्या आदिलशहाने कैद करून ठार मारण्याचे ठरवले. काही सरदारांनी यामध्ये मध्यस्थी केल्याने बजाजींना ठार मारण्याऐवजी त्याने मुसलमान केले. बजाजींना आपला जावई करून घेतले आणि फलटणला आल्यानंतर शुद्ध होऊन बजाजी पुन्हा हिंदू झाले. हे सर्व बिनपुराव्याचे असल्याने खोटे ठरते. बजाजी हे जर मुस्लिम झाले होते तर त्यांची सुनता का झाली नाही? त्यांचे बदललेले मुस्लिम नाव कुठल्याही कागदपत्रात का आलेले नाही? प्रत्यक्ष आदिलशहाचे बजाजी जावई झाले असतील तर या घटनेचा उल्लेख आदिलशाहीवरील कुठल्याही ग्रंथामध्ये का नाही? अफजल खानाने बजाजींना सुनता करण्याची धमकी का दिली होती? या सर्व प्रश्नांचे एकच उत्तर आहे, ते म्हणजे बजाजी निंबाळकर हे कधीही मुस्लिम झाले नव्हते म्हणूनच. मित्रांनो, शिवरायांचे सख्खे मेहुणे असलेल्या बजाजी निंबाळकरांच्या बद्दल रूढ झालेल्या एका बिनपुराव्याच्या गोष्टीचा उलगडा करणाऱ्या या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल आणि आवडली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर अशाच प्रकारे इतिहास उलगडून सांगणारे आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.